आपल्या या भोरवाडी गावातील प्रसाद बाळासाहेब चौधरी, वय वर्ष बावीस, गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी त्याचा जो अपघात झाला आणि अपघातात खरं तर प्रसादचं त्या ठिकाणी निधन झालं आणि त्याच्यासोबतचा एक दर्शन यश दर्शन यशवंत त्यांचा नातेवाईक अं, मावस भाऊ तो अं, त्या अपघातात गंभीर जखमी झाला.
यशवंत.
त्याला पुण्याला आपण उपचारासाठी त्या ठिकाणी दाखल केलं होतं. खरं तर संदीप भाऊ, हा पंधरा दिवसापूर्वी जो अपघात घडला, प्रसादच्या वडिलांचं मला वाटतं तीन ते चार वर्षापूर्वी
पाच वर्ष, चार वर्ष.
त्यांचं पण अपघातात निधन झालं होतं आणि त्यांच्या नंतर खरं तर प्रसादचं वय खरं तर लहान वयात पोरगं कष्टाळू होतं, मेहनती होतं आणि प्लंबिंगची प्लंबिंग स्लायडिंगची कामं करायचा आणि वडिलांचं पण कर्ज तो फेडत होता आणि असं मेहनती पोरगा नेमकं अचानक अशा पद्धतीने अपघात होणं आणि खरं तर जो कुटुंबाला आधार होता तो मुलगा निघून जाणं फार म्हणजे एका आईच्या दृष्टीने म्हणा किंवा कुटुंबाच्या दृष्टीने म्हणा, खरं तर आता कुटुंबात होतं आईचा आई आहे आणि त्याची जावई आहे, मुलगी आहे, मुलीची पण डिलिव्हरी झाली, परंतु कुटुंबावर हा जो आघात आला, खरं तर प्रसाद सारख्या वय वर्ष एकवीस बावीस वर्षाच्या तरुणांनी जाणं म्हणजे फार मोठं दुःख आहे.
स्लायडिंग.
अगोदरच पतीचं निधन झालं आणि त्यानंतर मुलाचं जाणं आणि म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही नारेगाव ग्रामीण रुग्णालयात हे सगळे भोरवाडी सगळा मित्र परिवार त्या ठिकाणी सगळे तरुण त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस आम्हाला पावत नव्हतं खरं तर त्या लेकराची बॉडी पण आम्हाला पावत नव्हती, इतकी वाईट अवस्था होती.
घटना कशी घडली?
बोरी बोरी
बेल बेल्याकडून इकडं बोरवाडीकडे येताना.
बेल्ल्याकडून अं, भोरवाडीला येताना खरं तर एका अं, उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला तो खरं तर अपघात झाला आणि त्याच्या अं, ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरला धडकून हे दोघंही तरुण, एक जण गंभीर जखमी झाला, प्रसाद प्रसादचं बिचाराचं त्या ठिकाणी तो निधन झालं, परंतु तो अपघात इतका गंभीर होता आणि खरं तर ही समोरच्या आम्ही ट्रॅक्टरवाल्याला पण कल्पना दिली.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरवाल्यांकडं सगळी कागदपत्र होती, सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्यांनी एक भावना त्यांनी पण समजून घेतली. त्यांना आम्ही सांगितलं की ह्या कुटुंबाला दुसरं कोणाचा आधार नाही, आज आमचा तरुण मुलगा गेलाय आणि त्या कुटुंबाला का ना काही ना काही तुम्ही खरं तर मदत केली पाहिजे. त्यांनी पण त्या ठिकाणी कुटुंबाला आर्थिक मदत केली, परंतु या अशी आर्थिक मदत जरी संदीप भाऊ किती जरी मिळाली, शेवटी मुलगा काय परत येणार नाही. आज ते शेवटी आजही खरं तर आई असो किंवा त्या कुटुंब असो, आजही खरं तर म्हणजे ही कल्पना पण सोसवत नसेल की आपला मुलगा नाही आपल्या. शेवटी ज्याचं त्याला दुःख माहिती आहे.
आज आज या सगळ्या घटनेतून, सगळ्या दुःखातून खरं तर कुटुंब पुढे जाते. आणि म्हणजे काय बोलावं खरं तर निशब्द आहे. आपल्या तरुण म्हणजे तालुक्यातील एक तरुण सहकारी अशा पद्धतीने जाणं, मी त्या दिवशी पण दशकरीला ही खरं तर विनवणी केली होती की तरुणांनी म्हणजे वेळच्या वेळी या सगळ्या लायसन असेल किंवा काय या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. पण ते पोरगं खरोखर म्हणजे एवढं मेहनती पोरगं त्या वयात खरं तर पोरं उन्हाळ्यावानी फिरतात, आम्ही पाहतो ना, किंवा ते त्या वयात ते पोरगं तसं काम करत होतं, कुटुंबाला काही का होईना आधार देत होतं. आणि असं जाणं म्हणजे फार मोठी पोकळी निर्माण झाली.
ताई, तुमचे मिस्टर काय काम करायचे?
घर बांधायचे, घर काम, घर बांधायचं काम.
हा, मिस्त्री काम. बर, काय झालं होतं त्यांचं?
त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला, कामावर गेले होते, घरी येता येता.
कामावर म्हणजे कामावरच झालं का?
टोटोला काम चालू होतं,
टोटोला काम चालू होतं.
हां,
कामावरून सुट्टी झाली होती, घरी येता येता.
म्हणजे मोटरसायकलवरून का?
हम्म.
अच्छा, म्हणजे बर. मग आता मग नंतर एक मुलगा आणि मुलगी दोनच ना?
ते गेले तेव्हा ते ते गेले तेव्हा तो अकरावीला होता. त्याच्या लॉकडाऊन झालं, त्याची बारावी झाली, तिथून पुढं तो स्लायडिंग काम शिकला.
हां.
मग शाळा कॉलेज काहीच नाही केलं, कामच करत. आता त्यांचं पण कर्ज होतं ना.
किती रुपये कर्ज होतं तुमच्या पतीचं?
मग आम्ही दोघंच. मग होतं, पतपिढींचे होते, हात उसने होते, फंडाचे होते.
मग किती कर्ज ब- तुमच्या मुलांनी फेडलं कामधंदा करून?
आम्ही दोघांनी चार पाच लाख रुपये फेडलं.
बर. किती वर्षापासून तो अ, काम करायला सुरुवात झाला? सु-
दोन हजार वीस साली ते गेले ना, दोन हजार एकवीसला ते, म्हणजे एक वर्षात तो काम शिकला तिथून पुढं.
म्हणजे किती वय असेल त्याचं?
ते गेले तेव्हा सतरा वर्षाचा होता.
मग सतरा वर्षाचा असल्यापासून तो तुमची मदत करतोय, पैसे कमवतोय, वडील गेले म्हणून.
हम्म. आम्ही दोघं जण.
तुम्ही काय करता?
मी तिथं हॉटेलात कामाला जाते ना.
काय काम करता?
भांडे घासायला हॉटेलमध्ये.
भांडे घासता. शेत जमीन काय आहे का?
घर राहिना राहिलं नाही तर शेत जमीन कसली,
घर पण नाही.
भाड्याने घर येते.
बर. आणि वडील अ, मिस्टर गेल्यापासून मुलगा आणि तुम्ही कष्ट करताय.
दोघं जण. आणि मुलीचं लग्न झालं गेल्या वर्षी, तो खर्च त्यांनीच केला, यांनी, जावयाने.
हम्म. आता तुम्ही एक एकाकी पडलेत. आणि काय झालं? कसा अपघात झाला ते त्या मुलाचा तुमच्या?
कोणाचा? तो इथं त्याला कामाला होता, घरी दुकानावर काम करीत होता, वाडीत दुकान आहे ना, तिकडे गेला होता, इकडे आणायचे तिकडे माझ्या बहिणीच्या बहिणीच्या पोराबरोबर रेशनिंग आणायला गेलता, आणायचे तिकडं.
हम्म. हम्म. बर.
पण तो त्या दिवशी पहिल्यांदाच न विचारता गेला मला. रोज म्हणजे मला विचारल्याशिवाय कधीच कुठं गेला नाही.
हम्म.
मग त्या दिवशी गेलेला पण माहीत नव्हतं मला. अचानक माझ्या बहिणीला माहीत नव्हतं. अचानक बहिणीने फोन केला ना पाच वाजता इकडे या पोरांना म्हणून, त्यावेळेस अचानक ॲम्ब्युलन्सचा आवाज आला ना. तिथल्या लोकांनी फोन उचलला, सांगितलं असं असं झालं म्हणून. मग त्याच्यावर आम्ही यांना फोन केला जावायला, मग त्यांना घेऊन आम्ही डायरेक्ट फाट्यावर गेलो.
आता त्याच भाड्याच्या खोलीत राहताय तुम्ही?
हम्म. माझी पोर सातवीला होती ना त्या तेव्हापासून आम्ही तिथंच राहते वेगळे.
आता काय सांगा तुम्ही? आता हे एकाकी पडलेले आहे, त्यांच्या पाठीमागे कोण नाहीये, जावई आहे, परंतु जावई वगैरे हे किती दिवस हे करतील?
संदीप भाऊ, खरं तर मगाशी मी उल्लेख केला की प्रसाद जो त्या ठिकाणी स्लायडिंगची कामं करून किंवा आई त्यांनी पण सांगितलं की ते पण हॉटेलमध्ये भांडी घासायचं काम करतात आणि दोघांनी पण मायलेकांनी वडिलांचं जे समजा काय कर्ज असेल किंवा हातुसणे पैसे असेल कुठेतरी फेडीत फेडीत खरं तर हे कुटुंब त्या ठिकाणी प्रपंच करत असताना अचानकपणे जो कुटुंबाचा महत्व जो आधार आहे मुलगा, एवढ्या तरुण वयात जाणं, एवढ्या लहान वयात जाणं हे फार मोठं दुःख आहे. आम्ही पण त्या ठिकाणी ह्या अपघाताच्या माध्यमातून खरं तर कुटुंबाला ह्या साडेचार लाख रुपयाची मी मदत मिळवून दिली, परंतु किती जरी मदत मिळून जरी दिली तरी शेवटी ते लहान लेकरू काही परत येणार नाही. ठीक आहे, कुटुंबाला आर्थिक आधार म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी सगळ्या चर्चा करून खरं तर या कुटुंबाला मदत मिळवून दिली. परंतु हे दुःख फार मोठं आहे. म्हणजे आम्ही तर अमोल तर खरं तर जावई आहे, पण तो पण मुलासारखं त्या ठिकाणी काळजी घेत असतो. त्या दिवशी पण आम्ही सगळी धावपळ केली आणि सगळे तिथले सगळे परिसरातील सगळे तरुण असं अनेक तरुण त्या ठिकाणी जमा झाले होते. परंतु या सगळ्या गोष्टीला उशीर झाला होता. म्हणजे अपघात गंभीर अपघात गंभीर अपघात असल्यामुळं
तुम्हाला सुरज भाऊ शब्द जरा जड जातात, तुम्ही पण भावनिक झालात का?
नाही नाही संदीप भाऊ, काय होते, एखाद्या ज्येष्ठ माणसाचा आजारी होऊन त्या ठिकाणी जाणं आणि एखादा लहान मुलगा एकदम ज्याचं ज्याला संपूर्ण पुढचं आयुष्य आहे, कुटुंबाला त्या ठिकाणी कुटुंब चालवायचं आहे, आपल्या आईला त्या ठिकाणी आधार द्यायचा, बहिणीला आधार द्यायचा आणि असं अचानकपणे त्या तरुणाचं सोडून जाणं, एक तरुण म्हणून मला पण त्या गोष्टीचं फार मोठं दुःख वाटतं की आपला एक सहकारी आहे, आपल्या तालुक्यातील एक तरुण अशा पद्धतीने जाणं, तर अपघात जरी असला परंतु मी त्या दिवशी पण खरं तर दशेला हे विनवणी केला केली अनेकांना की हे सगळी मोटरसायकल असेल, टू व्हीलर सगळ्यांनी सुरक्षित चालवा, लायसन्स काढा, वेगाची पण मर्यादा पाळा. हे सगळ्या गोष्टीचं आम्ही म्हणजे काय कळकळ की शेवटी आपण पाहतो या कुटुंबाची तळमळ काय हो. आज शेवटी ज्याच्या कुटुंबातील हा मुलगा जातो त्याला त्यांना ते दुःख माहिती
काय आता आवाहन करणार समाजाला?
नाही. खरं तर तरुणीला तरुणाईला खरं तर आव्हान असेल की तुम्ही घरचे फार आपली स्वप्न पूर्ण पूर्ण खरं तर खडतर परिस्थितीतून स्वप्न पूर्ण करत असाल, कुठं मोटरसायकल घे, कुठं गाडी घे, सगळ्या गोष्टी, परंतु आपण पण त्या पद्धतीने सुरक्षित राहिलं पाहिजे. शेवटी हा कुटुंबाला फार मोठं दुःख असं हे खरं तर त्या मुलांना त्या त्यावेळेस जाणवत नाही. परंतु प्रसादच्या बाबतच ना तो एक जबाबदारी घेणारा आमचा तरुण सहकारी होता, काम करणारा आमचा तरुण सहकारी होता. आणि पहिल्यांदाच असं घडलं, आईने सांगितलं की कधी तो मला विचारशिवाय जो मुलगा कधी गेला नाही आणि त्याच दिवशी नेमका तो गेला गेला तो असं गेला तो परत आलाच नाही संदीप भाऊ. म्हणून या गोष्टीचं खरं तर वाईट वाटतं. एका आईच्या भावना किंवा कुटुंबाच्या भावना या फार म्हणजे निशब्द आहेत खरं तर.
ज्यावेळेस प्रसाद बेल्ल्यावरून इकडे बोरवाडीला येत असताना बोरी या ठिकाणी त्याचा अपघात झाला आणि त्यानंतर मला फोन आला का प्रसादचं असं असं झालं आहे. त्यानंतर मी तिथे गेल्याच्यानंतर बघितलं, त्यावेळेस प्रसादला माऊली हॉस्पिटलला नेलं होतं. तोपर्यंत आम्ही तिथं ज जागेवर गेल्याच्यानंतर मी त्यांना बघितल्याच्यानंतर मला ते राहवना. मग मी सुरेश भाऊंना आणि सागर भाऊंना फोन केला की असं असं प्रसादचं झालं आहे आणि पुढं काय करायचं हे कळत नाही. त्यावेळेस मला सागर भाऊनी आणि सुरेश भाऊनी योग्य ते सल्ला दिला का पुढं जाऊ द्या, बघू आपण काय आहे ते. मला यांनी भरपूर अशी मदत केली आणि चाकण या ठिकाणी जात असताना प्रसादचं चाकणच्या चौकामध्ये प्रसादचं निधन झालं. त्यानंतर पुण्यापर्यंत पोहोचलो आणि प्रसादचं निधन झाल्यामुळे प्रसादला परत पाठीमागं आणलं नारायणगाव या ठिकाणी. तिथं आणल्यानंतर मी सुरेश भाऊंना फोन केला का प्रसादला इथं आणलं आहे, तुम्ही इथपर्यंत या. तर घटनास्थळी सुरेश भाऊ पाच ते दहा मिनिटामध्ये तिथं हजर झाले आणि आमची बोरवाडीतील बरेचसे माझे सहकारी मित्र आम्ही सगळे त्या ठिकाणी थांबून भाऊंनी जो ट्रॅक्टर चालक होता सागर भाऊनी आणि सुरेश भाऊनी त्यांना बोलावून घेतलं त्या ठिकाणी आणि नंतर आपापसात आमच्या ब ब बोलून आम्हाला योग्य ती मदत मिळवून दिली या कुटुंबावर. असं बरंचसं मोठं संकट आहे. दोन तीन आता पतपेढ्या अजून कर्ज बाकी आहे. एक लोकनेते पांडुरंग काळे म्हणून ती पण आहे, एक मांडवी किनारा ती पण आहे. आणि ह्या सगळ्या पतसंस्थेचा बोजा जो फेडत होता तो प्रसाद फेडत होता. हे फेडणं आता आम्हाला अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळं थोडंसं सहकार्य केलं, त्यांना सांगितलं, एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.